नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त अहिल्यानगरमध्ये खो-खो स्पर्धेचा जल्लोष रंगणार. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिनांक ८ डिसेंबर २०२५ रोजी बायजाबाई शिक्षण प्रसारक मंडळाचे श्रीमान बिशंभरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालय, पाईपलाईन रोड, अहिल्यानगर व रौप्य महोत्सवी माजी विद्यार्थी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात येणाऱ्या मुले मुली खो-खो स्पर्धा २०२५ची भव्य तयारी पूर्ण झाली आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त हा क्रीडा महोत्सव उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. सदर खो-खो स्पर्धेचा उद्घाटन समारंभ शुक्रवार, दिनांक १२ डिसेंबर २०२५ रोजी सकाळी ११ वाजता विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. या उद्घाटन कार्यक्रमास श्री डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस उपअधीक्षक, नगर शहर यांच्या शुभ हस्ते यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून श्री जगदीश भांबळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तोफखाना पोलीस स्टेशन, श्री उमेश बलिराम परदेशी, राखीव पोलीस निरीक्षक, अहिल्यानगर तसेच श्री भास्करराव गोरे सर, मा. श्री दीपक सर्जेराव कावळे, अध्यक्ष, मातोश्री फाउंडेशन यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष श्री प्रदीप काळे, खजिनदार श्री अक्षय तोडमल, उपाध्यक्ष श्री शिवाजी कावडे, विठ्ठल सत्रे, कार्याध्यक्ष श्री संदीप यादव यांच्यासह संपूर्ण कार्यकारिणी विशेष परिश्रम घेत आहे. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कृती, शिस्त, संघभावना आणि नेतृत्वगुण विकसित होतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. अहिल्यानगर पोलीस मित्र परिवाराचे या उपक्रमासाठी विशेष सहकार्य लाभत आहे. शहरातील नागरिक, पालक, शिक्षक, माजी विद्यार्थी आणि क्रीडाप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.
यावेळी श्री श्रीकृष्ण पवार सर म्हणाले की, खेळ हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा मजबूत पाया आहे. खो खोसारखे खेळातून शिस्त, एकता, धैर्य व नेतृत्वगुण निर्माण होतात. श्री एकनाथ मोटे सर म्हणाले की, रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विद्यालय आणि माजी विद्यार्थी संघाने हा उपक्रम आयोजित करून समाजापुढे एक आदर्श ठेवला आहे. माजी विद्यार्थ्यांचे विद्यालयावर असलेले प्रेम, जिव्हाळा आणि कृतज्ञता या कार्यक्रमातून स्पष्ट दिसून येते. ही परंपरा पुढील अनेक पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल. या सुंदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मी आयोजक मंडळ, माजी विद्यार्थी संघ, शिक्षक वृंद, पोलीस मित्र परिवार आणि सर्व सहकार्य करणाऱ्या घटकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच या स्पर्धा यशस्वी होवोत, खेळाडूंना उज्ज्वल भवितव्य लाभो हीच सदिच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. बायजाबाई शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमान बिशंभरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालयाच्या रौप्य महोत्सवाच्या वर्षाच्या निमित्तानं या ठिकाणी माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं काही क्रीडा स्पर्धा, त्याचबरोबर बौद्धिक स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये बुधवारी दिनांक 10/12/2025 रोजी या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक 11/12/2025 रोजी या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि 12/12/2025 रोजी या ठिकाणी 14 वर्ष वयोगटाखालील मुला-मुलींसाठी खो-खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. शाळेचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं शाळेच्या माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे व या स्पर्धांसाठी आपण पाहतच आहात की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सर्व माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ट्रॉफी, त्याचबरोबर प्रमाणपत्र या सर्व सहभागी व विजेत्या, उपविजेत्या, त्याचप्रमाणे स्पर्धेमध्ये जे उत्तेजनार्थ पारितोषिक असणार आहे, त्याचबरोबर खो खो मध्ये जे बेस्ट रायडर असेल किंवा बेस्ट अटॅकर असेल, या सर्वांसाठी भरघोस अशा प्रकारची बक्षिसं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः शाळेच्या वतीनं या सर्व माजी विद्यार्थ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, कारण असा हा कार्यक्रम जो आहे तर हा कार्यक्रम आजपर्यंत तरी कुठल्याही शाळेमध्ये झालेला पाहायला आम्हाला मिळालेला नाही आणि म्हणून खरोखरच ही आमच्या दृष्टीने एक कौतुकाची व अभिमानाची बाब आहे असं मला वाटतं. या स्पर्धेमध्ये नगर शहरातील जवळजवळ सर्व शाळांना आम्ही पत्र दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खो खो स्पर्धेसाठी मुलींचे 10 संघ व मुलांचे 10 संघ असे सिलेक्टेड संघ आम्ही या स्पर्धेसाठी निमंत्रित केलेले आहेत.
नमस्कार, मी शिवाजी कावडे, माजी विद्यार्थी, श्रीमान बिशंभरदास अमरचंद नय्यर माध्यमिक विद्यालय. माननीय श्री श्रीकृष्ण मुख्याध्यापक श्रीकृष्ण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचा माध्यमिक विद्यालयाचा रौप्य महोत्सव पार पडत आहे. या रौप्य महोत्सवानिमित्त पवार सर व बाकीचे शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाने आपण रौप्य महोत्सवानिमित्त शालेय स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्याच्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा व भव्य अशा खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या खो खो स्पर्धा व या सर्व स्पर्धांसाठी आपल्याला विशेष सहकार्य करणारे माननीय श्री दीपक सर्जेराव कावळे पाटील, मातोश्री फाउंडेशन, तसेच माननीय श्री तुषार आंबाडे सर, अल्केमिक्स अकॅडमी व विशेष सहकार्य लाभलेलं आहे या कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहिल्यानगर पोलीस मित्र परिवाराचं. मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो व सर्व शालेय विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा व सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, मी आपल्या मार्फत नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी अक्षय तोडमल, खजिनदार, माजी विद्यार्थी संघ. बिशंभरदास अमरचंद नय्यर विद्यालय मार्फत आज माजी विद्यार्थ्यांनी 10, 11, 12 या तारखांना अहिल्यानगर शहरामध्ये दुर्गादेवी शाळेच्या आवारामध्ये काही क्रीडा स्पर्धा व बौद्धिक स्पर्धांचे आयोजन ते केलेले आहे. तर त्यासाठी माजी विद्यार्थ्यांच्या मागच्या 25 दहावीच्या बॅचेसनी येऊन एकत्रित येऊन एक संघ ओपन केला आहे व त्यामार्फत या स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. तर त्यासाठी आम्ही सर्वत्र शाळांना आमंत्रित केलेले आहे आणि त्याचे लाईव्ह आम्ही त्या ठिकाणी ब्रॉडकास्टही करणार आहोत. तर सर्वांनी या स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप सुभाष काळे, माजी विद्यार्थी संघाचा अध्यक्ष. आणि आमच्या शाळेने आता रौप्य महोत्सवाचं 25 वर्ष पूर्ण होतात आमच्या शाळेला. तर त्या निमित्ताने आम्ही खो खो स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे 12 तारखेला आणि बाकी चित्रकला स्पर्धा, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि विशेष करून आमचे पवार सर मुख्याध्यापक आणि प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक मोठे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या सर्व गोष्टी करत आहोत. धन्यवाद. आहे 21 तारखेला, तर या कार्यक्रमाला सर्वांनी माजी विद्यार्थ्यांनी भरपूर संख्येने उपस्थिती दाखवावी अशी माझी नम्र विनंती.